कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वडगाव बंधाऱ्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याबाबत ग्रामस्थांनी अनेकदा तक्रारी केल्यानंतर अखेर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांचं पथक वडगावमध्ये दाखल झालं. मात्र मुसळधार पावसामुळे संपूर्ण बंधारा पाण्याखाली असताना वरवरची पाहणी करून अधिकाऱ्यांनी निघून गेल्यानं ग्रामस्थांचा संताप उफाळून आलाय. तक्रारदार सचिन मोरे यांनी बंधारा पाण्याखाली असताना पाहणी कशी झाली असा थेट सवाल केलाय. ठाणे येथील मुख्य अभियंता प्रशांत भामरे यांच्या आदेशानंतर चौकशी समिती नियुक्त करण्यात आली होती, पण प्रत्यक्ष पाहणीचा हेतूच फोल ठरतोय अशी भावना ग्रामस्थांमध्ये आहे. ग्रामस्थ आता केवळ पाहणीवर नाहीत तर दोषींवर थेट कारवाईची मागणी करतायत. पाहणी नाही, कारवाई हवी असाच सूर आता गावात उमटतोय.
नमस्कार, वडगावमध्ये चौकशी समिती बंधाऱ्यासाठी आलेली आहे. जलजीवन मिशन आणखी बंधारा या दोघांसाठी समिती आलेली आहे. समिती चौकशी करत आहे. ते आपल्याला अहवाल एक महिन्यात सादर करणार आहेत. जर का आम्हाला अहवाल आम्हाला पाहिजे तसा अहवाल न मिळाल, आम्ही पुढील आत्मदहनाचा इशारा त्यांना दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे इथे लिकेज बंधारा बघण्यासाठी आलेले आहेत.
लिकेज बंधारा बघण्यासाठी
आपण पाहू शकता समोर की नदीला पाण्याचा केवढा प्रवाह आहे आणि याच्यातून हे लोक काय अहवाल सादर करणार हे देखील आपण शासनाने याची दखल घ्यावी.